लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न आहे, एक माकड 15 मीटर उंच खांबावर चढण्याच्या प्रयत्नात एका मिनिटात 5 मीटर वर व दुसऱ्या मिनिटात 3 मीटर खाली सरकतो. असे करताना तो किती मिनिटात खांबाचे टोक गाठेल? हा प्रश्न सोडवण्यासाठी अत्यंत सोपं सूत्र आहे. उ वजा च छेदिले च वजा घ गुणिले 2 अधिक 1. उ म्हणजे उंची, खांबाची उंची, च म्हणजे चढाई, घ म्हणजे घसराई. आता खांबाची उंची 15 मीटर वजा चढाई 5 मीटर छेदिले चढाई 5 मीटर वजा घसराई 3 मीटर गुणिले 2 अधिक 1. 15तून 5 गेले 10, छेदिले 5तून 3 गेले 2 गुणिले 2 अधिक 1. 2 गेला 2 गेला, 10 अधिक 1 11. तर तो 11 मिनिटात खांबाचं टोक गाठेल. धन्यवाद.